श्री गुरुदेव दत्तात्रेयांचा सहावा अवतार लीलाविश्वंभर. योगीजन वल्लभ हा योगीजनांचे ध्येय असून त्यांना पूज्य असणारा व योगसिद्धी प्रदान करणारा हा अवतार आपण पाहिला. कालांतराने दैवयोगाने एकेकाळी देशावर आपदा आली. त्यामुळे त्रस्त होऊन ऋषीमुनी व दीन होसाते शरण जाण्यास योग्य अशा अनुसयापुत्र दत्तात्रेयांस शरण गेले. बालरूपातील देव स्तनपानात मग्न जरी होते तरी परिस्थितीने गांजलेल्या आपदग्रस्त मंडळीची केविलवाणी हाक ऐकून त्यांस धीर देऊन विश्वव्यापक प्रभूंनी आपल्या सामर्थ्याने त्यांना अन्नपाणी पुरविले आणि ते लीलाविश्वंभर झाले. भगवानांचे हे रूप पाहून मंडळींची पोटातील भीती लोप पावली व त्यांनी देवांची स्तुती केली. हे लीलाविश्वंभर सतत वेदांचे अध्ययन करण्यात मग्न असत. त्यांनी लीलेने एकेकाळी आपल्या शिष्यांस सुखदुःखाने भरलेला हा संसार कालवन रूपाने दर्शविला. अहंकाराच्या महापर्वतावर अनेक वृक्षांनी कालसर्पासह त्यावर आश्रय घेतला आहे. काम सिंहरूपाने आ वासून वाट पाहतोय. मनाचा मोह हा एक मोठा डोह असून त्याच्या खोल पाण्याच्या तळाचा पत्ताच नाही. क्रोधाचा सर्प खवळलेल्या अवस्थेत सर्वांना हैराण करतोय. यज्ञ यागरूपी योगाचे वृक्ष कोठे सफल तर कोठे निष्फल ठरत आहेत. येथील फळे सुरुवातीला मोहक वाटत असली तरी परिणामी कडू आहेत. येथील छाया पण विषयुक्त असून पाणी विषारी आहे. असा हा कालवनाचा देखावा पाहून सारेच सैरावैरा पळू लागले. तेव्हा हे सर्व दाखवून ते गुप्त झाले. नाश समोर दिसल्याने त्यांना परमात्म्याचे परत स्मरण झाले. थोड्याशा सुखाने विस्मरण व फळाच्या गोडीने आसक्ती विपन्नावस्थेत देखील.